अय Arpita, काय गं खडी मशनी तसले खडाखड दगड पडल्यावर फोडून खायला लागली.
का?
हा.
अहो, दगड काय नाही, पेरू खाते पेरू.
पेरू असला कसला पेरू खाते? मला तर वाटलं खडी क्रशरच चालू झाला काय की आपल्या साईडचा.
बीज फुटून नाही त्याला मी काय करू?
बी फुट नाही असलं कसलं पेरू आहे तो? दुष्काळातलं गावलेलं आहे ते काय?
कच्चा लोण आहे.
बरं बरं, असंच जाऊ दे. मग काय Arpita, आजचा दिनक्रम काय केलं काय नाही?
मरणाचं कटाळून गेली बाई.
काय झालं कंटाळायला तुला आता? पण ती पण तुझ्यासारख्या माणसाला कंटाळा येणं म्हणजे अशक्य गोष्ट शक्य कसं काय झाली आज?
अहो पवनचे पप्पा, आम्ही काय केलं माहिती?
हो, काय केलं ग पवनची मम्मी तू?
काम पण तेवढंच केलं, मजा पण तेवढीच आलं, आणि बरं पण तेवढंच वाटलं बा.
हां. हां. अरे बापरे, दोन तीन गोष्टी संकट घालल्या म्हणजे असं झालं काय विशेष नेमकं?
आणि काम कोणी कोणी केलं माहिती?
हां.
मी आणि पवनच्या पप्पाने केलं.
हां, काय केलं नेमकं काम?
काय केलं माहिती?
हां.
काल गेला हो, ह्याला गेला होता, आरणला गेलता आम्ही.
आता ते हरण कुठं आलं?
हाय तिकडे कुर्डवाडीच्या पलीकडे आहे.
बरं बरं, कशाला गेलता हो नेमकं? फिरायला गेलता हो काय?
हा, लय भारी वाटलं, फिरायला गेला होता, गाडीवर बूम करून गेला होता.
हां.
हा.
बरं बरं, कुठं कुठं फिरला हो, काय काय झालं नेमकं मग?
इथनं गेला, डायरेक्ट त्या आरणमध्ये जाऊन उतरला.
हां. बर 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 बर.
विचारत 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 गेला बरं तिथं.
हां.
मग विचारत गेला आणि मग तिथं माणसंच नव्हती कोणी विचारायला.
बरं, मग काय केलं?
तिथं शाळेतली पोरं होती.
हां.
मग शाळेतली पोरं होती, मग ती म्हणलं कसं विचारू, काय करू?
हां.
मग आता विचारा तर होतं, मग मी म्हणलं विचारा त्या पोरासांना, म्हणलं काय म्हणते बघा म्हणलं.
हां.
मग विचारलं त्या पोरासांना.
हां.
मग ती एक पोरग म्हणलं, तीन पोरं होती, एक पोरग म्हणलं हा इथनं जा, असं सरळ जावं मला, सरळ जावं कुठं.
हां. मग कुठं जाता म्हणलं? सरळ गेल्यावर कुठं जातंय नेमकं?
आम्हाला जायचं होतं सद्गुरू नर्सरीला.
हां, सद्गुरू नर्सरीला. बर बर बर.
हा, मग आरणमध्ये गेला तिथे विचारलं, शाळेतल्या पोरासांना विचारलं बरं का.
हां.
मग ती म्हणली जावा सरळ जावा म्हणली. मग दुसरं म्हणलं जरा वळावं लागते, जा म्हणले, वळत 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 म्हणले.
हां.
तिसरं काय म्हणते, जास्त सुट्टीच द्यायची नाही म्हणलं, नीटच जावं म्हणलं.
हां. बर बर, लगा. हुशार आहे ते लेकरं पण. हां.
लय चॅप्टर आहे ती, हे करते ती, चेष्टा करते ती उग.
बर बर, असू दे असू दे. बरं, नर्सरीतनं काय आणलं मग नेमकं?
वांग्याची रोप आणली, एक ट्रे आणला वांग्याचा.
हां. हां. एक वांग्याचा ट्रे आणला, आणखी काय आणलं?
5 रुपये राहिले होते, त्या 5 रुपयाच्या 5 मिरच्याची रोप आणली.
वा वा वा, छान छान. म्हणजे आता तिखट मिरची आपल्याला खायला भेटते म्हणा. तिखट.
नाही नाही, मिठाची मिरची आणली.
मिठाची मिरची म्हणजे त्यात साखर घातलेली असते काय?
हा, गोड कुठं मिरची असते होय?
मग तिखट नाही तर गोड किंवा सपक सपक मिरची का मग ती?
म्हणजे बघा की तिखट असते पण बारक्या लेकरांनी पण खावा अशी मिरची असते हो.
हा. हा. अरे वा,
म्हणजे बारक्या लेकरांनी जरी खाल्ली तरी काय होत नाही असं मला वाटतं.
म्हणजे तिखटच लागत नाही का ती?
तिखट लागत नाही.
वा वा, छान. म्हणजे त्याला आता तेलाची पण गरज नाही हा?
तेलाची कशी गरज नाही.
मग
मग तेल टाकल्याशिवाय कसं खायचं? मग काय वाळका सप काय म्हणल्या काय वाळका करा करा खायच्या काय?
आता सपक आहे म्हणल्यावर मग कसली असती?
चांगलं शान दिसावली.
लगा लगा लगा.
कुरकुरी ते कसं घालते त्याला थोडं थोडं चटणी तसं लागतं ती.
हां हां हां. चवीसाठी काय?
हम्म.
बरं बरं, जाऊ दे. आणखी काय काय केलं मग आज, काय झालं कसं?
मग तिथनं आला, काल आला, ठेवली रोप काढून पाणी घातलं आणि आज 4-5 वाजता लावली बघा.
हां. हां.
मी काय केलं माहितीये का?
हां.
पवनच्या पप्पांनी खड्डं खाणलं.
हां.
मग खड्डे खाणले, माती पण त्यांनीच काढली, मग रोप पण त्यांनीच लावली.
हां. बर.
मी त्यांना डोक्यावरनं पाणी घालून आंघोळ घातली रोपासनला.
कुणाला? रोपांना वय. गार पाणी होतं गरम?
गार गरम कशाला, जाऊ दे जळून सगळी माझी रोप.
बर बर, गार पाण्याने आंघोळ घातली होय रोपांना.
हा, डोक्यावरनं पाणी घातलं त्यांच्या सगळ्या रोपाला, इटू जड रोपाला मी एकटीनं पाणी घातलंय.
हां हां. मग आता एकटीनं पाणी घातलं का?
हं.
अरे वा वा, छान छान. मग आता रोपं छान येते ना, बरोबर का?
छान येते ती, गुटू गुटू वांगी खायला येते ती.
वांगे खाण्याची मजाच वेगळी हा.
हम्म.
सरभरीत गरगरीत छान भाजी केली का नाही, कसली छान लागल ती भाजी.
खरं वांग, खरं वांग.
हा, खरं वांग त्यात मस्त बघितला हा काय काय भारी भारी फोडणीचं मटेरियल टाकायचं, मग भाजी खायची वांग्याची, बरोबर का Arpita?
हम्म.
आणखी काय काय केलं मग?
काय नाही, मग असंच असं वाटतंय फिरायला रोज.
हां. आता दररोज कुठं फिरायला जायचं का Arpita आपण?
आज अजून जायचं परांड्याला.
हां.
हम्म. पण म्हणलं रोज का गावगाव फिरल्यावर रानातलं काम राहिलं तसंच.
हां. हां हां.
मग म्हणलं जायला नको म्हणलं, घरचं काम पण करायला.
बरं जाऊ दे Arpita, मला काय म्हणायचं आहे, मिरच्या पण लावल्यात आपण, बरोबर का?
हम्म. हम्म.
आणि वांगी पण लावले ती. आता टमाटे लावायचे ती काय?
टमाटे थोडी लावली ते की आता कशाला लावायची?
हां, आणखी लावावं म्हणजे खायला भरपूर होते नाही, कमी पडायचे नाही ते आपल्याला, बरोबर का?
बरोबर लावू.
एका दिवस आणखी आपण रोप आणून लावू. हा,
होय.
चालतंय चालतंय. आणखी काय मग?
म्हणजे कंटाळा कंटाळा आलाय, झोपायचं आता निवांत.
लय कंटाळा आलाय कामाचा.
मग
आला का काम केलं मी न कंटाळा आलाय, तुला काय बोलावं Arpita आता? हा,
तुम्हाला कंटाळा आलाय त्याला मी काय करू?
अहो कंटाळा मला तर कसला आलाय अगं, तुला माहित आहे का कंटाळा कसला आलाय ते मला?
पण मी तुमचा अंग दाबते.
कशाचा अंग दाबते आणि काय करते अगं?
तुम्ही माझा अंग दाबताव काय?
दाबतो की तू दाब म्हणले तर.
सगळं काम तर मला करायला लावताव.
काय काम करू असं?
लय शहाणा मामा.
कुठं फक्त पाणी घातलं रोपाला, विषय संपला तेवढ्यावर अर्पिताचा.
मग पाणी नेऊन नेऊन ओतलं की मी आंघोळ्या घातल्या सगळ्याला.